मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांनी अतिशय पराक्रम करून स्वराज्याकरिता बराचसा प्रदेश आणि किल्ले जिंकून घेतले, परंतु त्यांना कायदेशीर असा राजकीय जर्दा दर्जा नसल्यामुळे सर्वसाधारण लोकांचा शिवरायांना किल्ले बळकावले असाच ग्रह होता. राजा म्हणून राज्याभिषेक झाल्यानंतर सर्वसामान्यांच्या मनातून हा गैरसमज निघून जाणार होता. मोंगल आणि आदिलशाही शासक हे शिवरायांना बंडखोर समजत होते. शिवरायांच्या कायद्यात कोणताच दर्जा नसल्याने हा गोंधळ निर्माण झाला होता. राज्याभिषेकामुळे शिवरायांना राजा म्हणून राजकीय दर्जा मिळाला आणि त्यामुळे त्यांना या बंडखोर म्हणून कोणीही मा मानत नव्हते. हिंदुस्थानमध्ये पंधराशे सव्वीसपासून मोगलांची सत्ता स्थापन झाल्यानंतर अनेक मोंगल बादशांनी प्रजेवरती अत्याचारच केले, परंतु त्या गोरगरीब रयतेला सन्मानाने जगता येईल आणि आपले राज्य झाले पाहिजे असे तीव्रतेने शिवरायांना प्रथम वाटल्यामुळेच स्वराज्याची निर्मिती झाली आणि साऱ्या रयतेची आशा आकांक्षा केवळ राज्याभिषेक झाल्यानंतरच पूर्ण झाल्या. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.